हो का मैत्रिणी, आजची आपली अशी देवपूजा आहे आणि मम्मी काय करते ते आपण बघूया, चला.
मग का इकडं शिरा बनवायचं चाललंय. शिऱ्याला ठेवलंय आदान पाणी साखर टाकून आणि इथं ठेवलाय रवा भाजून चांगला लाल भाजलाय असा चांगला. दिसतंय का तुम्हाला? दिसतंय दिसतंय. मोबाईल एवढी क्लिअरिटी नाही त्यामुळे नाही लई चांगलं दिसत. इथं केली हुलग्याची भाजी, अशी हुलग्याची भाजी मस्त.
इकडं चाललंय
इकडं भात, त्याच्यात भाकरी, सकाळच्या चपात्या आहेत शिल्लक.
चपात्या भाकरी
हो का बेसन पोळी आहे थोडी. आणि हो का आयतं केलं ना मग आमच्या दिदीला असा कारभार जमतो.
ती दाराची थोडी.
शिव पण तसलाच आहे, त्या दिदीची सवय लागली शिवला हलवायची. आता साखर उकळ्याशिवाय मैत्रिणी गरा गरगाटता येईल का?
साखर विरघळाला.
पण ते हलवणार. आणि आजी बसली पुतळ्यासारखी हो का इथं महाराणीवाणी.
बसली आता काय करू मग, तू करते रवा, भाजी झाल्या, भाकरी झाल्या, भात झालं, दारा झाल्या आपल्या. मग आता काय करणार आहे?
दाराला पाच लिटर दूध जातं का? सांगाय धारा.
पाच लिटर पण ते आपल्याला येईल ना तेवढं तर कामायचं आहे की काढल्याशिवाय.
हा हा ना, पण काम आहे म्हणजे काय ते काय लय लोकांचं पन्नास लिटर जाऊन पण म्हणत कालवा नसतो. आमच्या आत्या म्हणत्या धारा झाल्या, धारा किती?
हा ना,
पाच लिटर दुधाच्या धारा झाल्या.
बरोबर झाल्या.
कढई पालती करशील पिनू तू.
वस्त्र बांधायची होती पण ती गाय बांधली नाही, त्याच्यामुळे बसली होती.
हम्म ती मी जरा शिव गेला त्याच्या मागं पळत गेलती, त्यामुळे वस्त्र बांधले नाही ती गाय सगळं जाग्यालाच.
म्हणलं आता घालून.
आमच्या दीदीला तर काय कामाचं येडच नाही.
गाय बसली होती ना ग, त्याच्यामुळे बांधलीच नाही.
हा ना, दीदीला आमच्या पूर्ण कामाचा कंटाळा आहे.
आता ती गाडी आल्या उठली.
भाकरी करायला पण तिनं भाकरी करायच्या ना, आम्ही सगळा पसारा आवरायचा, भांडे बिंडे घासायची, ती फक्त भाकरी करणार.
भाकरी उलासन.
आता रवा भाजलाय, मी आदान ठेवले आणि ती आली रवा हलवायला आयता. <laughs> अशा कोणाकोणाच्या ते नमुना सांगा. वर आलाच हो का आमचा नमुना इकडून दुसरा
बोल चल इकडे.
नमुना आमचा शाळेत जाणार आहे आता, है ना रे नमुन्या?
हा, केस कापायची म्हणलं तर ती नको म्हणतो कापायला.
पाऊस आलता ना, केस कापायचे नाही, त्याच्या वेण्या बांधायच्यात आता पुरीच्या, पुरगी ना.
पिट्टीवाणी म्हणतो भाजी नाही केस कापायची.
हम्म गेला पळून.
दुपारी म्हणलं केस कापायची दादा, कुठं कापायची म्हणलं कापाव पण.
आजीला चष्मा मैत्रीण भेटलाय. आता तुम्हीच सांगा, हा चष्म्यानं खड्ड्यात पडल्यागत होतंय. म्हणले हा चष्मा मोकळ्या वेळात घालाय पाहिजे का नाही? आज ज्या रातचा घालते, जिथं चढ आहे तिथं पण खड्ड्यात पडेल.
हे असं खाली बघितलं की ती खड्ड्यात पडतो.
मग ते उन्हाचा घालावा लागेल, घडीभर घालावा लागेल का नाही? आता हा टाइम आहे का घालायचा, तुम्हीच सांगा आता.
आता घातलाय गडीभर म्हणलं.
आणि आजीला म्हणलं ना दुपारचं काम नसल्यावर मोकळ्या वेळात घालायचा, संध्याकाळी जेवण हे झाल्यावर निवांत घालायचा. सवय लावता लावता लागेल का
आता कामच नव्हतं.
मला असं हलवायला आवडतं.
नाही? मग का आम्हाला आयता हलवाय आवडतं असं आयतं. आता काहीच नाही, पाणी नुसतं तेच बसल्यात ओलारण्यानं गरगटत.
गार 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 गार. आता मी जरा जरा ही करते.
आता स्वयंपाक झालाय म्हणून म्हणलं घालावं जरा पाच दहा मिनिटं.
हम्म
दिवसभर पण घाललं आजीनं मोकार खड्डा म्हणल्यावर उंच उंच म्हणल्यावर खड्डा.
जेवस्तोवर कुठं काम आवरलं होतं ग. काम आवरल्यावर काय झालं घालायला? दोन अडीच वाजता काम झालं.
तुला पण आहे ना ग मम्मी चष्मा?
आहे की मम्मीचा
आहे ना, माझा पाच हजाराचा मैत्रिणीनं चष्मा आहे.
आहे का पाचला पण?
हा
हम्म काय करता, आपला प्रपंच आहे म्हणले आपल्याला लय भारी घेऊन जमल का? आपलं मुद्दा म्हणते पाच हजाराचा आहे दोनशे रुपयाचा
हा.
शिबिरमधला तो पण. आता आजीवानी लय भारी चांगलं मला भेटेल का?
झाले आता हटू का?
अजून माझा प्रपंच आहे, आजी सगळं करून मोकळे झाले, तिकडं पाच हजाराचा आण नाही तर दहा हजाराचा आण, काय घेणे.
हटू का मम्मी?
तसं आता माझं थोडी जुळणार आहे का? मला करावंच लागेल. हा का असा गरागर गाठत्यात आमच्यात, तुमच्यात कसा गरगाटत्यात ते सांगा. आमची दिदी गरगाटायला
भीती वाटते.
मीच कसे
हलावते कशी बघा ना तुम्ही, आता तुम्हाला दाखवते मी कशी हलावते ती.
वर ना ती
हो का? काय अख्खं काय गाव जेवण घालायचं तेवढं सरायचं नाही.
गट्टे कस काय नाही
होईल की अजून.
काय माहित आता तो कसा हलावला घट्ट व्हायला.
वाटलं अख्खं वाचायचं आहे ग, खरंच वाटलं.
गरम गरम रवा खायला चांगला लागतो ना.
आ अंगावरती उठते.
बस आता नको हलवू.
नाही तिची फक्त मजा मज्जा दाखवते मैत्रिणीला, हिची कशी कारभार करते ते.
हलवला पातळ झालाय अगं.
अगं सुटका होईल तो रवा. ते तुपाच्या आठवण घेतो म्हणून चांगलं.
आता आलाय लय कंटाळा. आता हे रवा बनवायचा आणि जेवायचं.
छान आहे ना, मी केलाय. हलवलाय नुसता.
नुसतं हलवायचं कालवायचं आवडतं आम्हाला, दुसरं काहीच नाही आवडत.
आजी कशी असते
जेवली ना अशी पळून जाते घरात, कधी म्हणत नाही कंटाळा आलाय तुम्ही का.
लका तुमचं. उलट मला वाटलं लय पातळ होईल आणि तर उलट गठ्ठ झालं सगळं.
उलट लय घट्ट झालाय रवा, एवढा घट्ट नसतो रवा, जास्त झाला पाणी कमी पडलं असं मला वाटते. पण जाऊ दे बघू द्या, घट्ट चांगला चमच्यानं प्यायचा असल्यावर पातळ. आता जेवस्तवर ह्याचं सगळं हे होऊन जाणार आहे. पाऊस आलता ना बाहेर गेलतो आम्ही गाया बांधायला आतमध्ये, गाया बाहेर होत्या त्या कालवडी आतमध्ये बांधायला गेलतो, त्यामुळे व्हिडिओ थोडा स्किप करून परत करायचा केला.
काही इकडे एवढा शिल्लक राहिलाय. हम्म.
तवर रवा झाला घट्ट झाला. आता गॅस चालू राहिला, बाहेर गेलो पाऊस असल्यावर सगळे दाणं जाईनच होते ना.
गॅस पण चालू राहिला त्यात.
आता झालं फुगल जरा, झाकण ठेवले.
झाला रवा.
व्हिडिओ काढायला दिवसा टाइम भेटत नाही, दिवसा मी असते गायाकडे एकटी.
उगाच तिथलं दाखवत जा ना थोडस.
आता उद्या नक्की तुम्हाला दाखवेल रानातला व्ह्यू कसा आहे ते. लय हिरवगार मस्त झाले. टणटणीला तर इतकी भारी फुलं येतात, लय लय टणटणीला तर भारी फुलं येतात रंगीबेरंगी.
त्या गार्डनला हे आलं असेल ना? होय.
टणटणी तर चांगली घरा एवढी मोठी वाढली कालीतली.
कुठली ग?
आंब्याचं झाड आहे तिकडं, लय गावात झालंय, खाल्लं गुरांना, आता कमी झालंय जरा.
होय, तिथं लय गावात झालं असेल ना?
पाऊस कुठं लय झालाय.
जिथे गार्डन पण आहे पण लगेच.
हिरवं हिरवं गार आहे चांगलं, दिवसभर करमतं तिथं, काय नाही वाटत.
आणि तिथं एक गार्डन पण आहे ना, पण तिथे लगेच नाही दाखवायचं जमायचं एखाद्या दिवशी.
हम्म.
मम्मीच दाखव.
वेळच नाही जायला कोणाला, तर कोण जायचं. तुम्हाला दाखवलं असतं पण पण नक्की वेळ काढून तुमच्यासाठी जाईन आणि ते दाखवून. आमच्या इथं लग्नही होत्यात ना, तिथं कसं आहे ते.
लय भारी आता हिरवं झालं असेल जरा.
हम्म.
आम्ही परत सुकल्यालो उन्हाळ्यात गेलेलो आम्ही.
हम्म. शिवराचं चाललाय तिकडे पप्पांचा फोन घेऊन दुसऱ्या घरात कारभार. आम्ही गॅस पुढं आता जेवण करायचंय.
आज मला भूक लागली कारण सकाळी हे काय काय
जेवलीच नव्हती ना, आमच्या दिदीला आज उपवास आहे पप्पांबर शनिवार, त्यामुळे आज जेवलीच नाही मैत्रिणींनो.
हा काय पण
तुमच्यात पण नसत्या जेवत तर सांगा. दिवसभर काय टोपलं घरी नव्हतं का? हं? कामाला गेलती का? कशी पोरं करतात? आज व्हिडिओ नाही लय मोठा काढला आता.
मोठ्याने बोल ना मग, तू मोठ्यानेच नाही बोलत.
व्हिडिओ आवडला असेल तर किती मिनिटात झालाय सांग मला.
बस की मग. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि क्लिक करा, कमेंट नक्की करा.
बेल आयकनला
Bye bye.